नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. सासवडचं PMPL बस स्थानक चिखलात, बंद शौचालयामुळे उघड्यावरच प्रवाशांची लघुशंका, महिला प्रवाशांची होते कुचंबना. नमस्कार मित्रांनो, तुम्ही आत्ता समोर स्क्रीनवरती जे बघताय ते आहे सासवड शहरातील तालुक्याच्या ठिकाणचं PMPL बस स्थानक. म्हणजे या दृश्य बघितल्यानंतर तुम्हाला कदाचित प्रश्न पडेल की हे एखादं खेड्यातील बस स्थानक आहे का? तसं याला बस स्थानक म्हणणं हा देखील हास्यास्पदच वाटतं, परंतु एका रिकाम्या जागेत बस उभ्या राहतात म्हणून याला बस स्थानक म्हटलं जातंय. एकंदरीतच सासवड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्गालगत असणारं PMPLचं बस स्थानकात चिखलाचं साम्राज्य दिसून येत आहे. सगळीकडे चिखलच चिखल झाला आहे. यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. मुळातच हे स्थानक म्हणजे एक मोकळी जागा आहे जिथे बस उभ्या केल्या जात आहेत. ना कसले शेड, ना प्रवाशांची उभे राहण्याची कोणती सोय. नावापुरतं एक शेड आहे ज्यामुळे उन्हापासून संरक्षण होत ना किंवा ना पावसापासून संरक्षण होतंय. फक्त या ठिकाणी बस उभ्या केल्या जात आहेत म्हणून याला बस स्थानक म्हणावं लागत आहे. खऱ्या अर्थानं हे कोणत्याही प्रकारे तालुक्याचं PMPLचं बस स्थानक वाटतच नाही. सासवडच्या PMPL बस स्थानकातून जेजुरी नीरा मार्गे जाणाऱ्या PMPL बस देखील थांबतात. तसेच सासवड कात्रज, सासवड स्वारगेट, सासवड हडपसर या PMPL buses या ठिकाणीच थांबतात. परंतु सध्या सुरू असलेल्या पावसामुळे सासवडच्या PMPLच्या बस स्थानकात चिखलच चिखल झाला आहे. या चिखलामुळे प्रवासी घसरून पडत आहेत. चिखल, घाण, दुर्गंधी यामुळे स्थानकात थांबणं देखील कठीण होऊन बसलं आहे. सर्वत्र कचऱ्याचं, घाणीचं थैमान आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. याकडे PMPL प्रशासनाचे मात्र मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत आहे. सासवड शहरातून पुणे शहरामध्ये शिक्षण, नोकरी, व्यापार, वैद्यकीय सेवा यासाठी दररोज शेकडो प्रवासी PMPLने प्रवास करतात. या प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. शिवाय या PMPLच्या बस स्थानकातील कचरा व चिखल, घाणीचं साम्राज्य यामुळे डास व माशांचा प्रादुर्भाव वाढला आहे.
आजूबाजूचे व्यावसायिक व रहिवासी हे देखील यामुळे अक्षरशः त्रासले आहेत. शिवाय साथीचे रोग बळावण्याचीही दाट शक्यता निर्माण झाली आहे. यातच भरीत भर म्हणजे या ठिकाणी शौचालयाची देखील सुविधा नाही. त्यामुळे पुरुष प्रवासी तर उघड्यावरच लघुशंका उरकतात, परंतु महिला प्रवाशांची मात्र मोठ्या प्रमाणात कुचंबना होत आहे. याकडं प्रशासनाचे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होताना दिसत आहे. याबाबतीत PMPLचे वाहतूक नियंत्रक सतीश गव्हाणे यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क केला असता त्यांनी सुरुवातीला सर्व ऐकून घेतलं व संपूर्ण समस्या ऐकून घेतल्यानंतर त्यांनी कोणतंही उत्तर न देता फोन कट केला आणि त्यानंतर त्यांनी फोनच उचलला नाही. यानंतर PMPLचे अधिकारी नार्वेकर यांच्याशी संपर्क केला असता त्यांच्याशी संपर्कच होऊ शकला नाही. एकंदरीतच PMPLने रोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांची सासवड बसस्थानकातील चिखल, घाण, कचरा, बंद शौचालय यामुळे होणारी गैरसोय त्वरित थांबावी व सासवड PMPL बसस्थानकातील हे सर्व दुरावस्था, घाण, कचरा याची त्वरित स्वच्छता करावी व चिखल होऊ नये म्हणून योग्य त्या उपाययोजना करणे तसेच शौचालयाची सोय करणं अत्यंत गरजेचं आहे, अशी मागणी आता प्रवाशांकडून सातत्याने केली जात आहे. आता PMPL प्रशासनाला नेमकी जाग कधी येणार हे तर येणारा काळच ठरवेल. धन्यवाद.